नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. खानापूर नगरपंचायतीने बहुमताच्या जोरावर खानापूर नगरपंचायतीच्या ताब्यात गेल्या 75 वर्षापेक्षा अधिक काळ असलेल्या जागेचा बेकायदेशीरपणे जो हस्तांतरणाचा प्रयत्न केलेला आहे किंवा केलेला आहे, त्या संदर्भामध्ये आज आम्ही या 2-4 दिवसामध्ये आमच्याकडे काही जे पुरावे जेवढे शक्य होतील तेवढे उपलब्ध करून त्या संदर्भात आमची भूमिका घेऊन खानापूर ग्रामस्थ, पंचक्रोशी व सर्वांपुढे ते विषय आम्ही मांडत आहोत. खानापूर नगरपंचायतीच्या जागेसंदर्भात अप्पर जिल्हाधिकारी स्वाती देशमुख मॅडम यांचा एक निकाल झालेला आहे आणि तो निकाल उपविभागीय अधिकारी VITA यांनी जो अपिलार्थी स्वामी होते त्यांचं नाव कायम करण्यासंदर्भात जो निकाल दिला होता, त्या उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत अधिकारी VITA यांच्या निकालावर पूर्णतः ताशेरे ओढून तो त्यांनी केलेला निकाल बेकायदेशीर आहे आणि आहे तो निकाल आहे तसा राहावा, ती जागा नगरपंचायतीच्या ताब्यात राहावी यासाठी अपर जिल्हाधिकारी यांनी एक निकाल केला होता. तो निकाल आम्ही घेऊन आलेलो आहे. तो हा निकाल आहे. खरं तर हा निकाल झाल्यानंतर नगरपंचायत प्रशासनाने लगबगीने त्याचा दाखला सर्कल प्रांताधिकारी यांना देऊन त्या जागेवर परत एकदा नगरपंचायतीचं नाव यावं, चढावं यासाठी प्रयत्न करायला पाहिजे होता, पण तसा काही प्रयत्न झालेला ह्या मध्यंतरीच्या काळात दिसत नाही. अपिलार्थी पार्टीने भूमी अभिलेख VITA यांच्याकडे एक त्यांचं म्हणणं मांडलं होतं की सदरची जागा फेरफारमध्ये त्यावेळी म्हणजे 1979ला चुकी करून नगरपंचायतीने लाटलेली आहे म्हणून. त्या संदर्भात सुद्धा भूमी अभिलेख VITA यांनी तो निकाल नगरपंचायतीच्या दिशेने केला, नगरपंचायतीच्या बाजूने केला आणि ती जागा नगरपंचायतीची असे स्पष्टपणे त्यात नमूद केलं. त्यानंतर अपिलार्थी भूमी अभिलेख SANGLI कडे गेले. SANGLI वाल्यांनी तो निकाल अपिलार्थीच्या बाजूने दिला आणि नगरपंचायतीच्या विरोधात दिला. त्या निकालाविरोधात नगरपंचायत ज्या वेळेला पुणे भूमी अभिलेख उपायुक्त यांच्याकडे गेली त्यावेळेला पुणे भूमी अभिलेख उपायुक्त यांनी SANGLI भूमी अभिलेखने जो निकाल दिला होता त्या निकालावर कठोर शब्दात ताशेरे ओढून तो निकाल नगरपंचायतीच्या बाजूने करून दिलेला आहे. या संदर्भात नगरपंचायतीच्या जागेच्या संदर्भात VITA कोर्टाचा सुद्धा एक निकाल झाला होता. त्या निकालाच्या विरोधात अपिलार्थी त्यावेळी SANGLI कोर्टाकडे गेले होते. SANGLI कोर्टाने त्यांचं म्हणणं, तुमचं म्हणणं खाली VITA कोर्टात मांडा म्हणून त्यांना परत VITA कोर्टात पाठवलं होतं. VITA कोर्टात ते प्रकरण न्यायप्रविष्ट असताना VITA कोर्टाकडून फक्त त्यावर बांधकाम करण्यास स्थगिती होती, कागदोपत्री कोणतीही हालचाल करण्यासाठी स्थगिती नसताना ज्या वेळेला अपर जिल्हाधिकाऱ्यांचा निकाल होतो त्यावेळेला नगरपंचायतीने ते नाव परत सातबाऱ्यावर येण्यासाठी जो प्रयत्न करायला पाहिजे होता तो प्रयत्न कुठेही केलेला नाही. आमच्याकडे भूमी अभिलेख VITA खानापूर, भूमी अभिलेख पुणे, अपर जिल्हाधिकारी SANGLI, पुणे आयुक्तालय महसूल या सर्वांचे निकाल आम्ही आणलेले आहेत. त्या तत्पूर्वीच्या काळामध्ये ज्या वेळेला ह्या तडजोडीसाठीचा प्रस्ताव गेल्या 2-3 वर्षापासून जो प्रयत्न सत्ताधारी पार्टीचा चालू होता त्या अनुषंगाने त्यांनी कलेक्टर विभागाला म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय, नगर प्रशासन विभागाला ठरावासंदर्भात परवानगी मागितली होती आणि प्रस्ताव दाखल केला होता. त्या प्रस्तावावर नगर प्रशासन विभाग SANGLI यांनी कडक ताशेरे ओढून 12 त्रुटी काढल्या होत्या आणि त्या 12 त्रुटीबद्दल तुम्ही काही यात उल्लेख केलेला नाही आणि तो उल्लेख करून तुम्ही आमच्याकडे परत फेर प्रस्ताव पाठवा असं सांगितलं होतं. पण सत्ताधारी पार्टीकडून परत परत फेर प्रस्ताव गेल्याची कुठलीही कागद उपलब्ध झालेली नाहीत, किंबहुना त्यांनी ती केली नसावीत. आणि आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार जिल्हाधिकारी कार्यालय या संपूर्ण तडजोडीपासून अलिप्त आहे, म्हणजे त्यांच्याकडे हा विषय गेलेला नाही. हे प्रांत अधिकारी कार्यालय, VITA हायकोर्ट, VITA कोर्ट इथपर्यंत झालेला हा विषय आहे. आता नगरपंचायत प्रॉपर्टीच्या अनुषंगाने आम्ही सिटी सर्वेचे सर्व उतारे काढलेले आहेत. 1979 नंतर त्या दरम्यानच्या काळामध्ये जो सिटी सर्वे झाला त्या सिटी सर्वेनुसार तिथल्या 10 प्रॉपर्टी 969 ते 979 अशा तिथल्या 10 प्रॉपर्टीचा सगळा सिटी सर्वे उतारा नगरपंचायतीच्या फेवरमध्ये आहे. त्याचा जागेचा नकाशा सुद्धा आमच्याकडे आहे, तो जागेचा नकाशा सुद्धा नगरपंचायतीच्या फेवरमध्ये आहे. मग असं सगळं असताना ही जागा तडजोड करून देण्यामागं काय कारण असावं? हा सिटी सर्वेचा नकाशा आहे, नगरपंचायत प्रशासनाच्या ताब्यात तो जागा असलेला. एवढे सगळे पुरावे आपल्याकडे ठोस असताना, VITA कोर्टाचा एक निकाल झाला असताना हा घाट घालण्यामागचा काय काय कारण असावं? तर ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात काहीतरी आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आमचा स्पष्ट आरोप सत्ताधारी पार्टीवर आहे. आणि या संदर्भात नगराध्यक्ष, सत्तारूढ पार्टीचे सर्व नगरसेवक ज्यांनी ज्यांनी त्या ठरावाला अनुमोदन दिलंय, जे सूचक आहेत ज्यांनी त्या ठरावाला समर्थन केलेलं आहे आणि ह्या झालेल्या ठरावाला बेकायदेशीररित्या मुख्याधिकारी नगरपंचायत खानापूर यांना अधिकार नसताना सुद्धा त्यांनी तो ठराव पुढे कोर्टाच्या सेटलमेंटसाठी पाठवलेला आहे. आता परवा शुक्रवारी आम्ही याबद्दल एक मूक मोर्चा केला होता की यातून काहीतरी सत्ताधारी पार्टीने बोध घ्यावा आणि हे त्यांनी जे केलेले उपद्व्याप आहेत हे रद्द करावेत. आणखीन नगरपंचायतीच्या मालकीची जमीन नगरपंचायतीकडे राहण्यासाठी तो केलेला ठराव रद्द करावा. त्यातून कोणताही न बोध घेता त्यांनी चोर ते चोर आणि वर्ण शिरजोर या उक्तीप्रमाणे मूळ मालक स्वामी यांना बोलवून ते कशा पद्धतीने योग्य आहेत हा सांगायचा एक केविलवाना प्रयत्न केला. आता तो प्रयत्न करत असताना ज्या वेळेला मुख्याधिकाऱ्यांनी त्यांचं म्हणणं दिलं, त्या मुख्याधिकाऱ्यांनी जे म्हणणं मांडलं ते असं, त्यांचं म्हणणं असं होतं की त्यातला प्रामुख्याने मुद्दा असा होता की गेली अनेक वर्ष झाले ही तडजोडीचा प्रस्ताव कोर्टात आहे आणि कोर्टात चालू आहे आणि ह्यासाठी साधारणपणे नगरपंचायतीचे वर्षाला 3 ते 4 लाख रुपये खर्च होतात असं सकाळ पेपरने दिलेल्या बातमीमध्ये मी वाचलं की त्यांचं असं म्हणणं आहे की वर्षाला 3 ते 4 लाख रुपये खर्च होतात आणि ते पैसे वाचावेत, आणखीन आपल्या गावचा विकास करण्यासाठी आपल्याला ती नगरपंचायतीची इमारत बांधता येण्यासाठी आम्ही तो तडजोडनामा करून घेतला म्हणून. आता हे 3 ते 4 लाख रुपये तुम्ही जर वर्षाला खर्च करत होता तर मग तुम्ही साधारण गेल्या 8 ते 9 वर्षात 30 ते 35 लाख रुपये खर्च केला असं आपण गृहीत धरू. मग त्यातनं तुम्ही काय निष्पन्न काढलं किंवा तो तशा पद्धतीनं तुम्ही केलेला प्रयत्न आम्हाला कुठे दिसला नाही किंवा तुम्ही जो प्रयत्न केला असेल तो तुम्ही मांडावा. दुसरं मुख्याधिकाऱ्यांचं म्हणणं असं आलं की जागेची तडजोड करणे हेच योग्य होतं आणि त्या अनुषंगाने आम्ही पुढे प्रयत्न केला. आता हे मुख्याधिकारी शाळा शिकून मुख्याधिकारी झालेत का थेट त्या मुख्याधिकाऱ्याच्या खुर्चीवर प्रकट झालेत ही एक शंका उत्पन्न होते. तुमचं म्हणणं असं आहे की नगरपंचायतीची इमारत बांधण्यासाठी आम्ही तो तडजोडीचा प्रस्ताव केला. आज अंदाजे कुणालाही सर्वसामान्य छोट्या पोराला, वयस्कर माणसाला जरी विचारलं तर त्या जागेचा बाजारभाव किमान 50 ते 60 लाख रुपये गुंठा होऊ शकतो. तुम्ही मुख्य मालकाकडे असणारी पहिली 6 गुंठे जमीन त्यात ऍड करून वर 13 गुंठे जमीन दिली. त्या 13 गुंठे जमिनीचं आजच्या बाजारभावाप्रमाणे साधारण मूल्य 6.5-7 कोटी रुपये होतं. 2 कोटीची नगरपंचायतीची इमारत बांधण्यासाठी तुम्ही 6.5-7 कोटी रुपये गावची जमीन दुसऱ्यांना देऊन तुम्ही नुकसान करता का? तुम्ही काय माणसांना गावाला दूध खोळ समजलाय का? 6.5 ते 7 कोटीची बाजारभावाप्रमाणे असणारी जमीन तुम्ही त्याचा व्यवहार करता आणि तुम्ही 2 कोटीची नगरपंचायत बांधणार आहे म्हणता, हे कशासाठी? आणि तो विकास असू शकतो का? माजी नगराध्यक्ष डॉक्टर उदयसिंह हजारे त्या दिवशी म्हटले की आम्हाला विकास करायचा आहे आणि निधी आणणं हे वाघिणीचं दूध आणल्यासारखं आहे, म्हणजे दूध काढण्यासारखं आहे. मला त्यांना सांगायचं आहे, ह्या नगरपंचायतीची निवडणूक तुम्ही स्वर्गीय अनिल भाऊ यांच्या नेतृत्वाखाली लढला होता, सत्ताधारी पार्टी, आणि त्यावेळेला जे नगरविकास खात्याचे मंत्री होते ते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब होते, महाविकास आघाडी सरकार असताना सुद्धा. तदनंतर महाविकास आघाडी सरकार जाऊन दुसरं सरकार जे स्थापन झालं भाजप आणि शिवसेनेचं, त्यात सुद्धा सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब नगरविकास मंत्री आणि स्वतः मुख्यमंत्री होते. आणि आजही सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब स्वतः नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत. आणि आजही स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे सुपुत्र आमदार सुहास भैया बाबर हे या मतदारसंघाचे आमदार आहेत. तुम्हाला हा निधी आणण्यासाठी अडचण काय आहे?
अजून 4 वर्षे चालू प्रस्थापित सरकार राहील. प्रचंड बहुमत असणारं पहिलं सरकार असावं महाराष्ट्रातलं, मला असं वाटतंय महाराष्ट्राच्या स्थापनेपासूनचं. तुम्ही येणाऱ्या तुम्हाला गावाने आज 9 वर्षाचा काळ दिला. 9 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही वकिलांकडे जाऊन फास्ट ट्रॅकमध्ये ही केस घेऊन तुम्ही ताबडतोब निकाली काढण्याचा प्रयत्न का केला नाही? तुम्ही कोर्टाच्या निकालाची वाट का बघितली नाही? कोर्टाचा निकाल बाजूला ठेवून तुम्ही स्वतः तडजोड करता आणि जागा देता, हा कुठला तुमचा न्याय आहे गावासाठीचा? दुसरा विषय, तुम्हाला स्वतः सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे जर नगरविकास खाता आहे तर हा निधी परत गेलेला तुम्ही परत आणू शकला असता, अडचण काय होती? आणि ही जी भूमिका सर्व सत्तारूढ पार्टीची ही जी सर्व भूमिका आहे, ह्या भूमिकेविषयी ह्या मतदारसंघाचे आमदार सन्मान्य सुहासभैया बाबर यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी. कारण जनमानसांमधून अशा प्रतिक्रिया आहेत की ह्या सर्व गोष्टीला सन्माननीय आमदारांचं पाठबळ आहे, त्यांचा ह्यात सहभाग आहे का, त्याबद्दल त्यांनी येणाऱ्या काळामध्ये ह्या गोष्टीबद्दल स्पष्टीकरण दिलं तर फार चांगलं होईल असं मला वाटतं.